नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यासंदर्भात नवीन फॉर्म्युला समोर, पहा कशी होईल अंमलबजावणी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयाविषयीच्या चर्चेला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे, परंतु विविध कर्मचारी संघटना आणि संघटनांनी हे वय साठ वर्ष करण्याची मागणी केली आहे. बहुतांश कर्मचाऱ्यांना नोकरीत उशिरा प्रवेश मिळतो, ज्यामुळे त्यांना सेवेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी कमी कालावधी उपलब्ध होतो. कर्मचारी संघटनांच्या म्हणण्यानुसार सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष केल्यास कर्मचाऱ्यांना सेवेचा जास्त कालावधी उपभोगता येईल आणि त्यांच्या पेन्शन आणि ग्रॅच्युइटीमध्येही वाढ होईल. सेवानिवृत्ती वय वाढवल्यास राज्य सरकारला दरवर्षी सुमारे चार हजार कोटी रुपये वाचतील, कारण सेवानिवृत्तीच्या वेळी द्याव्या लागणाऱ्या ग्रॅच्युइटी आणि पेन्शनवरील खर्च कमी होईल. तत्कालीन मंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मागणीसंदर्भात कर्मचारी संघटनांना आश्वासन दिले होते, परंतु विरोधी पक्षांच्या आक्षेपामुळे हा प्रस्ताव प्रलंबित आहे. सेवानिवृत्ती वय वाढ प्रस्ताव प्रलंबित. मित्रांनो, सेवानिवृत्ती वय वाढवण्याचा प्रस्ताव सध्या प्रलंबित आहे, कारण विरोधी पक्षांनी यावर आक्षेप घेतला होता. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याच्या मागणीचा विचार करणे आवश्यक आहे, कारण यामुळे कर्मचाऱ्यांना सेवेचा जास्त कालावधी उपभोगता येईल. सरकारच्या आर्थिक बोजामध्येही सुधारणा होईल. सदरील प्रस्तावाला विरोधी पक्षांच्या आक्षेपांचा सामना करावा लागत आहे आणि निवडणुकीच्या पूर्वीच्या काळात यावर निर्णय घेणे कठीण आहे. सध्या दरवर्षी सुमारे साठ हजार कर्मचारी व सेवानिवृत्त होतात आणि त्यांना द्याव्या लागणाऱ्या ग्रॅच्युइटी आणि पेन्शनवर सरकारला दरवर्षी सुमारे तीन हजार सहाशे रुपये कोटी खर्च करावा लागतो. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यास सरकारला दरवर्षी सुमारे चार हजार कोटी रुपये वाचतील, कारण सेवानिवृत्तीच्या वेळी द्याव्या लागणाऱ्या रकमेमध्ये घट होईल. राज्य सरकारने कर्मचारी संघटनांशी चर्चा करून योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे हित राखले जाईल आणि सरकारच्या आर्थिक स्थितीवरही सकारात्मक परिणाम होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.